नमस्कार, मी निष्ठा फडके तुम्हा सर्वांचं Indradhanu या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा आपला विषय आहे भोंडल्यातील बंडखोरी, सत्तेचा चाबूक हाती हवा. भोंडल्यातील बंडखोर गीतातील पुढचे गाणे आहे ते म्हणजे यादवराया राणी. हे गाणं संपूर्ण अगोदर वाचून पहा. वाचतानाच यातील सहज बंडखोरी समजून येते. रुसून माहेरी गेलेल्या सुनेला समजवण्यासाठी सासरी घेऊन जाण्यासाठी सासरचे सगळेजण येतात. सासू येते, सासरा येतो, दीर येतो, जाऊ येते, नणंद येते. प्रत्येकजण काही ना काही आमिष तिला दाखवतं. पण कसल्याही आमिषाला बळी न पडता आपल्या हक्कासाठी सून रुसून घरीच बसते. आपलं बंड चालूच ठेवते. शेवटी नवरा येतो आणि तिच्या मागण्या मान्य करतो. यातून तिचं हे बंड कसं यशस्वी होतं हे या गाण्यातून दिसतं. यादवराया राणी घरास येईना कैसी, सासूरवाशीण सुन रुसून बसली कैसी. सासूबाई गेल्या समजावयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला, अर्धा संसार देते तुझला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी घरास येईना कैसी, सासूरवाशीण सुन रुसून बसली कैसी. सासरे गेले समजावयाला, चल चल सुनबाई आपुल्या घराला, तिजोरीची चावी देतो तुझला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी घरास येईना कैसी, सासूरवाशीण सुन रुसून बसली कैसी. दीर गेले समजावयाला, चला चला वहिनी आपुल्या घराला, नवीन कपाट देतो तुम्हाला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी घरास येईना कैसी, सासूरवाशीण सुन रुसून बसली कैसी. जाऊ गेली समजवयाला, चला चला जाऊबाई आपुल्या घराला, जरीची साडी देते तुम्हाला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी घरास येईना कैसी, सासूरवाशीण सुन रुसून बसली कैसी. नणंद गेली समजावयाला, चल चल वहिनी आपुल्या घराला, चांदीचा मेखला देते तुझला, मी नाही यायची आपुल्या घराला. यादवराया राणी घरास येईना कैसी, सासूरवाशीण सुन रुसून बसली कैसी.
पती गेला समजावयाला, चल चल राणी आपुल्या घराला, लाल चाबूक देतो तुझला, मी येते आपुल्या घराला, यादवराया राणी घरास आली कैसी, सासुरवाशीण सुन घरास आली कैसी. भोंडल्यातून मुली हे गाणं म्हणतात कारण त्या सासूरवाशिणीला सासरी खूप त्रास झालेला आहे, छळ झालेला आहे, मानसिक कोंडी झालेली आहे, आपला कसलाच घरात अधिकार नाही याची जाणीव झालेली आहे. म्हणून आपल्या हक्कासाठी ती बंड करून रुसून बसली आहे. तिचा हा रुसवा इतका आक्रमक आणि बंडखोर आहे की सगळ्यांना तिच्यापुढं नमतं घ्यावं लागतं. पहिल्यांदा सासू येते आणि तुला अर्धा संसार देते पण घरी चल असं म्हणते, पण तिला घराची वाटणी नको आहे. ती सासूला परत पाठवते. त्यानंतर सासरे येतात आणि घरातल्या तिजोरीच्या चाव्या तुझ्या हातात देतो पण घरी चल असं म्हणतात. तरी ती ऐकत नाही, सासऱ्यांना परत पाठवते. मग मोठा दीर येतो आणि तिला समजावतो, तू घरी चल, तुला नवीन कपाट घेऊन देतो, त्यात सगळे तुझे सुख भरून ठेव, पण कपाटात कोंडून ठेवणारं तिला सुख नकोच हवं आहे. ती दिरालाही परत पाठवते. मग मोठी जाऊ येते, तिला समजावते. ती तिला म्हणते, चला जाऊबाई, तुम्हाला मी छान जरीची साडी घेऊन देते. पण या जरीच्या साडीलाही ती भुलत नाही. शेवटी नणंद येते आणि आपल्या वहिनीची समजूत काढू पाहते. ती म्हणते, चल वहिनी, तुला मी चांदीचा मेखला देते. पण हा मेखलाही ती नाकारते आणि आपलं बंड सुरूच ठेवते. शेवटी नवरा येतो आणि तिला म्हणतो, चल तुला छानपैकी लाल रंगाचा चाबूक घेऊन देतो, तू घरी चल. आता ती तयार होते. चाबूक हे सत्तेचं प्रतीक आहे. ज्याच्या हातात चाबूक तोच रथ, टांगा, घोडागाडी चालवू शकतो. हा संसाराचा गाडा चालवण्याचा चाबूक म्हणजे संपूर्ण सत्ता नवरा तिला देण्याचं मान्य करतो. तेव्हा ती घरी परत येते. त्यामुळे हे यशस्वी बंड आहे. यात लाल चाबूक आहे. लाल हे समानतेचे डाव्या विचारसरणीचे प्रतीक आहे. सर्वांना समान देणारं तत्व आहे. असा समानतेचा चाबूक तुझ्या हातात दिला तर तू सर्वांना समान न्याय देऊन चांगली सत्ता गाजवशील, चांगलं राज्य करशील असा विश्वास नवरा देतो. सासू, सासरा, दीर, जाऊ, नणंद हे सर्व भांडवलदारांचं प्रतीक आहे. भांडवलदारांच्या सत्तेत सर्वसामान्यांचं शोषण होत असेल तर त्यांना असं बंड करावं लागेल, हे सांगणारं हे भोंडला गीत.